रामकृष्ण हरी मंडळी, विमा पॉलिसी खरेदी करत आहात तर ही चूक करू नका. नमस्कार, मी अक्षयरणदिवे, विमा व वित्त सल्लागार, चंद्रपूर. स्वागत करतोय आपला अर्थ या यूट्यूब वाहिनीवर. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत रायडर्सबद्दल. हो, रायडर्स. विमा पॉलिसी खरेदी करताना अनेकदा आपण आपल्या सल्लागाराशी वेळ देऊन चर्चा करत नाही. अशातच विमा पॉलिसीसोबत अतिरिक्त काही लाभ आपल्याला जे मिळायचे ते त्यात राहून जातात. आता हे लाभ म्हणजे काय? तर हो, यात विमा पॉलिसी खरेदी करताना त्यात जोडले जाणारे रायडर्स. रायडर्स म्हणजे काय असतात? तर आपल्याला या पॉलिसीचा अतिरिक्त लाभ मिळावा यासाठी या प्रत्येक रायडर्सचा एक वेगवेगळा लाभ आपल्याला मिळत असतो. याबद्दल आपण थोडक्यात बघूया. तर पहिला रायडर म्हणजे ADDB, अर्थात Accidental Death Disability Benefit Rider. हो, ॲक्सिडेन्शियल डेथ आणि डिसॅबिलिटी बेनिफिट याच्या नावातच आपल्याला समजायला येत आहे की जर अपघाती मृत्यू झाला किंवा या अपघातामध्ये आपल्याला अपंगत्व आलं तर अशातच आपल्या विमा रकमेवर आपल्याला अतिरिक्त लाभ म्हणून या रायडरच्या द्वारे आपल्याला अतिरिक्त विमा रक्कम दिली जाते. यात ती आपल्या विमा रकमेच्या दुप्पट इथपर्यंत आपण ह्या रायडर्सचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर दुसरा येतो तो टर्म रायडर. टर्म रायडर म्हणजे काय? तर आपल्याला विमा संरक्षण अतिरिक्त हवा असेल, म्हणजे जर आपला विमा रक्कम ही 5 लाख असेल आणि आपल्याला 10 लाख जर अपघाती याच्या अंतर्गत आपण रायडर्स घेऊन घेतलेला आहे आणि आपल्याला जर त्याहून जास्त अगर आपल्याला रायडर्सचा लाभ घ्यायचा असेल तर आपण या टर्म रायडरद्वारे आपण 5 लाखाचा अतिरिक्त त्यात रायडरचा विमा संरक्षण घेऊ शकता. त्यानंतर येतो तो म्हणजे PWB rider. PWB काय? तर प्रीमियम वेवर बेनिफिट, अर्थात प्रीमियम हप्ता हा माफ होतो जर विमाधारकाचा मृत्यू होतो तर. हा रायडर विशेष करून त्या पॉलिसीमध्ये घेणं अत्यंत गरजेचं आहे जी पॉलिसी आपल्या लहान मुलांच्या नावावर काढल्या गेली आहे. कारण अशात जर वडिलांचा मृत्यू झाला तर हा रायडर आपले उर्वरित हप्ते, प्रीमियम हे माफ करतो आणि आपल्या मुलांना मिळणारा त्या विमा पॉलिसीचा लाभ जैसे थे मिळतो. त्यासोबतच क्रिटिकल इलनेस रायडर, अर्थात असे काही रोग जे क्रिटिकल इलनेस मध्ये समाविष्ट आहे, असे 15 रोग आहे जे आपल्या शरीरात कायमचं एक मानवी शरीर बंद पाडू शकतो, त्यात आपल्याला अर्थ सहाय्य यात विमा रकमेच्या अनुसार दिल्या जातो. असे अनेक रायडर्स आहेत ज्याचा लाभ आपण पॉलिसी खरेदी करताना समजून घेऊन त्या पॉलिसीत अगर ते लाभ मिळत असेल तर नक्कीच आपण तो लाभ घेतला पाहिजे. आपल्या सल्लागाराशी वेळ देऊन त्या विषयावर चर्चा केली पाहिजे. आशा करतो आजच्या भागात दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल. आपल्याला आवडली असेल तर आपण आपली आवड दर्शवू शकता, आमच्या वाहिनीचे सदस्य होऊ शकता, ही माहिती पुढे पाठवू शकता आणि जर आपली काही यात सुधारणा हवी असेल, काही अतिरिक्त माहिती हवी असेल तर टिप्पणीमध्ये आपण आपला प्रश्न आम्हाला विचारू शकता. भेटूया पुढील भागात. आजसाठी इथेच थांबतोय, निरोप घेतोय. रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.